अरे काय तुमचं नाटक चालू आहे?
कशाला?
काय कशाचं ग्रुपवर हिंमत असेल तर मला येऊन भेटा ना.
बा ताई, हिंमतचा काय असा प्रश्न येत आहे बोलायला? मी काय मी
तुम्ही संपर्कच नाही आहे तुमचा, संपर्कच नाही आहे माझा सहा महिन्यात. तुम्ही तिकडे जाऊन दुसराचा कोणतरी तो सुशी का काम करतो. तुम्ही दिसतच नाही आमच्या अडचणीच्या काळात आमच्यासोबत.
काय तुम्ही आम तुम्ही जे ग गल्लीत येऊन आमच्याशी, अ, मी एवढं तुमचा कट्टर कार्यकर्ता राहून तुम्ही गल्लीत माझ्याबद्दलच येऊन अ, त्यांनी काय नगरसेवक आहे का, हे आहे का, तुम्ही असं बोलल्यावर आमचं काय किंमतच नाही आहे, तर आम्ही काय करायचं काम करून सांगा कोणाचं.
पण तुम्ही तुम्ही दिसतच नाही ना.
आणि मी को ताई कोणाला पण विचारा, मी जर दिसत नाही म्हणून म्हणलं ना तुमच्या पायात नाही नाही तुमच्या पायात हं?
मी मला विचारायची गरज नाही आहे. बबलू बबलूचं नाव का टाकलं त्याच्यात? बबलू तर माझ्या संपर्कात आहे.
हं.
ओंकारचं नाव का टाकलं उगाच? तुझं एकट्याचं काहीतरी असेल, त्यांचं काहीच नाही आहे.
ओंक ओंकार ओंकारचं तर कुठं नाव आहे त्याच्यात? ओंकारचं वगैरे नाव नाही आहे.
बबलूचं काहीच नाही आहे, उगाचच कोणाचं नाव टाकू नको. आणि भेटायचं असेल तर येऊन भेटा, हे ग्रुपवर स्टंटबाजी करण्यापेक्षा.
बरं बरं.